राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
ओम श्री साई भक्त मंडळ पनवेल आयोजित पनवेल शिर्डी पालखीसह यात्रा सोहळा. ओम श्री साई भक्त मंडळ पनवेल यांच्या वतीने आयोजित पनवेल ते शिर्डी पालखीसह यात्रा सोहळा बुधवार तीन डिसेंबर रोजी मोठ्या भक्तिभावात प्रारंभ झाला. सायंकाळी गावदेवी पाडा पनवेल येथील गावदेवी मंदिरात महाआरतीनंतर पालखीचे विधिवत प्रस्थान करण्यात आले. आमदार प्रशांत ठाकूर यांनी ही भेट दिली. तसेच या महाआरती प्रसंगी युवा नेते प्रीतमदादा म्हात्रे, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, भाजप पनवेल शहर मंडळ उपाध्यक्ष केदार भगत, माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज, माजी नगरसेवक प्रीतम धनाजी म्हात्रे, पनवेल शहर उपाध्यक्ष मयुरेश नेटकर, रायगड जिल्हा उपाध्यक्ष अजय बहिरा, माजी नगरसेवक अनिल भगत, माजी नगरसेवक सतीश पाटील, उद्योजक सूरज बहाडकर तसेच ओम श्री साई भक्त मंडळाचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने साई भक्त उपस्थित होते आणि साई नामाच्या जयघोषात पालखीचा प्रवास शिर्डीकडे सुरू झाला. यावेळी मंडळाचे कार्याध्यक्ष प्रशांत शेट्टे यांनी पनवेलच्या सर्वांगीण विकासासाठी साईबाबांकडे मनोमन प्रार्थना केली. वृद्ध, युवा सर्वांचा उत्स्फूर्त सहभाग हेच या पदयात्रेचे वैशिष्ट्य आहे. साई कृपेने प्रत्येक वर्षी ही यात्रा निर्विघ्न पार पडते, असे मत त्यांनी व्यक्त केले. श्रद्धा, एकता आणि भक्तिभावाने सजलेला हा सोहळा पनवेलकरांसाठी आध्यात्मिक ऊर्जा देणारा अविस्मरणीय क्षण ठरला.
पनवेल ते शिर्डी हा आमचा प्रवास अ, गेले पंधरा ते वीस वर्षापासून चालू आहे. आम्ही यंदाचं पंधरावं वर्ष आमचं पकडलेलं आहे, कारण आमचं मंडळ रजिस्टर ज्यावेळीपासून झालेलं आहे त्यावेळीपासून आम्ही मंडळाचं हे पंधरावं वर्ष असं पकडलेलं आहे. अतिशय भक्तिभावाने पनवेल पासून शिर्डीपर्यंत जवळजवळ दोनशे तीस ते दोनशे चाळीस किलोमीटरचा हा पट्टा आहे. पण बाबांची कृपा, बाबांचा आशीर्वाद हा आमच्या बरोबर सदैव असतो. त्यामुळे खूप भक्तिमय वातावरणामध्ये ही पालखी पनवेलवरनं निघते आणि प्रत्येक ठिकाणी ठरलेले स्टॉप असतात. तिथे रोज सकाळी पहाटे चार वाजता मुलं उठून आंघोळ्या करून बाबांची आरती घेऊन बाबांचं नामस्मरण करून रोज तीस ते पस्तीस किलोमीटर चालत असतात. आणि हे सगळं करत असतानाच पनवेलमधील आम्हाला आमच्या सर्वच म्हणजे साई भक्तांचा किंवा आज आमचे काही राजकीय नेते आहेत, पुढारी आहेत, या सर्वांचाच आम्हाला पाठिंबा असतो. त्याचप्रमाणे आमच्या घरातल्यांचा आणि आमच्या मित्रपरिवारांचा, या सगळ्यांचाच पाठिंबा असल्यामुळे आम्ही ही पालखी पनवेल ते शिर्डी ही पोहोचवू शकतो. आणि बाबांचा आशीर्वाद आमच्या मागे असल्यामुळे कोणालाही आजपर्यंत कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला तर नाही, पण बरेच जणांना त्याबद्दल बरंच काही असं मिळालेलं आहे की खूप मोठे मोठे अनुभव प्रत्येकाकडे आहेत, जे मी आता तुम्हाला माईकवरती किंवा इथे बाईक देताना नाही सांगू शकत.
पण सगळ्यांनाच बाबांचे अनुभव चांगले आलेले आहेत आणि चांगल्या अनुभवांमुळेच आज सगळीजण बाबांच्या भक्तीमध्ये तल्लीन झालेले आहेत आणि असंच भक्तिमय वातावरण पुढेही आमचं चालू राहणार आहे आणि असं सर्वांचं सहकार्य राहावं एवढंच मी बोलू शकतो.
साधारणतः panvel मधून किती भाविक हे पदयात्रेसाठी आहेत?
साधारणतः panvel मधनं एक सत्तर ते पंच्याहत्तर जण आम्ही पालखीला निघत असतो. आणि यात सांगण्यामध्ये मला अजून मोठेपणाची गोष्ट अशी वाटते की पंच्याहत्तर वर्षाची लोक सुद्धा आमच्या बरोबर चालायला असतात आणि कुठल्याही प्रकारची त्यांची कटकट नसते, कोणत्याही प्रकारचं त्यांचं म्हणणं नसतं, फक्त बाबांच्या भक्तीसाठी ते येत असतात आणि तेही आमच्या बरोबर तितक्याच जोमाने चालत असतात.
साईबाबांप्रती असलेली श्रद्धा आणि पनवेलकर जनतेसाठी साईबाबांसाठी काय मागणी?
पनवेलकरांसाठी मागणी जर करायचीच झाली तर मी सांगेन की आतापर्यंत पनवेलचा जो झपाट्याने विकास होत आहे आणि त्या विकासाला जो हातभार पनवेलमधल्या आपल्या नेत्यांकडनं लागतोय हा असाच चा-, आपल्याला हातभार लागत राहावा आणि जे काही आपले नेते चांगले नेते आहेत त्यांच्याकडनं खूप पनवेलची चांगली सेवा घडत आहे ती यापुढेही त्यांच्याच हातातनं घडत राहावी एवढंच मी सांगू शकतो बाबांच्या चरणी.